शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा allinoneforvi या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मृण्मयी जोशी बोलते आहे. आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण काळ म्हणजे काय ते पाहणार आहोत आणि एखाद्या धातूची सर्व पुरुषी व सर्ववचनी तीन काळातली रूपं आपण उदाहरणादाखल पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया काळ म्हणजे काय. आपण मागं पाहिलेलं आहे की जेव्हा एखादं वाक्य असतं, उदाहरणार्थ मी पुस्तक वाचते, या वाक्यात वाचते हा जो शब्द आहे तो क्रियेचा बोध करतो, त्यामुळे वाचते हे या वाक्यातील क्रियापद आहे. आता ही जी क्रिया आहे ती कोणत्या वेळी घडती आहे याचा जेव्हा बोध होतो तेव्हा त्याला काळ असं म्हणतात. म्हणजेच वाक्यातील क्रियापदावरून ती क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा जेव्हा बोध होतो तेव्हा त्याला काळ असं म्हणतात. मराठीत मुख्य तीन काळ आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. इंग्रजीत काळाला टेन्स, TENSE, tense म्हणतात आणि वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट टेन्स, भूतकाळ म्हणजे पास्ट टेन्स, भविष्यकाळ म्हणजे फ्युचर टेन्स. तर आपण आता पाहिलं की तीन काळ आहेत. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आता घडती आहे असं जेव्हा समजते तेव्हा तो असतो वर्तमान काळ. उदाहरणार्थ मी अभ्यास करते, तर मी आत्ता अभ्यास करते असं जेव्हा त्यात समजते तेव्हा हा आहे वर्तमान काळ, प्रेझेंट टेन्स. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली आहे असं जेव्हा कळतं तेव्हा तो भूतकाळ असतो. उदाहरणार्थ मी अभ्यास केला, थोडक्यात ज्याला इंग्लिशमध्ये पास्ट टेन्स असं म्हणतात. तिसरा प्रकार म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढं घडेल असं जेव्हा कळते तेव्हा तो असतो भविष्यकाळ. उदाहरणार्थ मी अभ्यास करीन, इंग्लिशमध्ये याला म्हणतात फ्युचर टेन्स. तर असे तीन काळ आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता एक आपण उदाहरण घेऊया. खेळ हा जर धातू म्हणला, प्ले, खेळ, तर या धातूची सर्व पुरुषी व सर्व वचनी तीन काळातली रूपं आपण बघणार आहोत. सर्व पुरुषी म्हणजे काय आता आपल्याला माहिती आहे. प्रथम पुरुष म्हणजे मी, हे एकवचनात झालं, प्रथम पुरुष एकवचन म्हणजे मी, प्रथम पुरुष अनेक वचन म्हणजे आम्ही. तर हे अशी सर्व पुरुषातली आणि सर्व वचनातली तीन काळाची रूपं खेळ हा धातू घेऊन आपण पाहणार आहोत उदाहरण म्हणून. तर प्रथम पुरुष एकवचन जेव्हा सर्वनाम मी आहे आणि खेळ या धातूचं रूप मी खेळतो अथवा खेळते लिंगाप्रमाणे, तर हा आहे वर्तमान काळ. भूतकाळात कसं होईल? मी खेळलो अथवा मी खेळले. भविष्यकाळात कसं होईल? मी खेळेन. थोडक्यात प्रथम पुरुषात एकवचनात मी खेळतो अथवा खेळते हा वर्तमान काळ, मी खेळलो अथवा खेळले हा भूतकाळ आणि मी खेळेन हा आहे भविष्यकाळ. आता आपण मी या सर्वनामाचं अनेक वचन बघू, जे होतं आम्ही. आम्ही आम्ही हे सर्वनाम घेतलं आणि खेळ हा धातू जोडला त्याला, तर प्रथम पुरुषातलंच अनेक वचन काय होणार? आम्ही खेळतो. हा झाला वर्तमान काळ. म्हणजे थोडक्यात ही क्रिया आत्ता घडत आहे, त्यामुळे आम्ही खेळतो. भूतकाळात कसं वापरणार? आम्ही खेळलो हा झाला भूतकाळ. आणि भविष्यकाळ काय होईल? आम्ही खेळू. अनेक वचनातलं आपण हे तीन रूपं याचीही पाहिलेली आहेत. आता द्वितीय पुरुषात तू हे सर्वनाम येतं आणि आता परत खेळ हा धातू जर आपण घेतला आणि स्त्रीलिंग आणि पुल्लिंग असं दोन्ही आपण बघितलं तर तू वर्तमान काळ कसा होणार? खेळतोस अथवा खेळतेस. तू खेळतोस हा वर्तमान काळ झाला. तू खेळलास हा झाला भूतकाळ. तू खेळशील हा झाला भविष्यकाळ. तू हा एकवचनी होता. आता आपण अनेक वचनी बघू, जे होईल तुम्ही. वर्तमान काळात कसं म्हणणार? तुम्ही खेळता. अनेक वचन आहे. वर्तमान काळात चालू क्रिया सध्याच्या काळात काय करताय तर तुम्ही खेळता, तर तुम्ही खेळता हा वर्तमान काळ झाला. तुम्ही खेळलात तर खेळलात हा झाला भूतकाळ. तुम्ही खेळाल हा झाला भविष्यकाळ. आता तृतीय पुरुष बघू. तृतीय पुरुष एकवचन पुल्लिंगी आपण जर धरलं उदाहरण तर तो हे सर्वनाम येतं. तो वर्तमान काळात म्हणणार खेळतो, भूतकाळात म्हणणार तो खेळला, भविष्यकाळात म्हणणार तो खेळेल. आता हेच स्त्रीलिंगी करून बघू आपण. सर्वनाम ती होईल आणि त्या धातूचं रूप कसं होईल? वर्तमान काळ ती खेळते, ती खेळली हा झाला भूतकाळ, ती खेळेल हा झाला भविष्यकाळ. आता तृतीय पुरुषातील एक वचनात नपुंसकलिंगी बघू आपण. सर्वनाम होईल ते. ते मूल उदाहरणार्थ, तर ते मूल हे होतं नपुंसकलिंगी. तर धातूचं रूप वर्तमान काळात कसं? ते खेळते. भूतकाळ होईल ते खेळले, भविष्यकाळ होईल ते खेळेल. एकवचनी आपण धरलं होतं. अनेक वचनातही ते हे सर्वनाम तसंच राहणार, पण मी जसं म्हणलं तसं अनेक वचन असेल, प्लुरल ज्याला म्हणतात, तर ते खेळतात हा वर्तमान काळ, ते खेळले हा भूतकाळ, ते खेळतील हा झाला भविष्यकाळ. तृतीय पुरुषात अनेक वचनात स्त्रीलिंगी असेल तर तेचं होईल त्या. हे सर्वनाम काय होतं? त्या होतं. स्त्रिया अनेक, स्त्रीलिंगी अनेक वचनात तर त्या होणार. खेळ हा धातू तसाच घेतला आपण, तर वर्तमान काळात काय होईल? त्या खेळतात. भूतकाळात होईल त्या खेळल्या, भविष्यकाळात होईल त्या खेळतील. तृतीय पुरुष अनेक वचनात नपुंसकलिंगी जर आपण धरलं तर त्याचं सर्वनाम ती होईल. वर्तमान काळात ती खेळतात, ती खेळली, ती खेळतील. तर थोडक्यात हा जो आपण खेळ या धातूचा सर्व पुरुषी व सर्व वचनातील तिन्ही काळातली रूपं आता आपण बघितलेली आहेत. तर आज आपण काय शिकलो की काळ म्हणजे काय, तर क्रिया कोणत्या वेळी घडत आहे हे जेव्हा हे ज्याचा बोध होतो तेव्हा त्याला काळ असं म्हणतात. मुख्य तीन काळ पाहिले आपण, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि प्रथम, द्वितीय, तृतीय पुरुषातली एकवचन, अनेकवचन लिंगानुसार खेळ या धातूची रूपं आपण आज इथं पाहिलेली आहेत. याबरोबरच मराठी व्याकरणाचा पाठ इथे समाप्त करते. धन्यवाद.